ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि आता बातमी बघूयात. विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं मिशन शंभर मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार विदर्भात विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं पंधरा जागांची मागणी केली आहे. नागपूरमधील नागपूर पूर्व आणि मध्य विधानसभा मतदारसंघावरती शिंदे सेनेनं दावा केलाय. शिंदे सेनेच्या या भूमिकेमुळे महायुतीमधील भाजप आणि अजित पवार गटात राजकीय तणाव वाढण्याची चिन्ह आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी शिंदे सेनेकडून मिशन हंड्रेड ही मोहीम सुरू करण्यात आली आहे आणि शिंदे सेनेच्या निरीक्षकांनी आता चाचपणी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये निरीक्षक जाऊन मतदारसंघांचा आढावा घेणार आणि मुख्यमंत्र्यांना त्याची माहिती देतील. जिल्ह्यातील उमरेड मतदारसंघातील शिवसेनेचा दावा, येथे माजी आमदार राजू पारवे इच्छुक आहेत, तर रामटेकमध्ये आमदार आशिष जयस्वाल दावेदार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झेडपीच्या विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. पैठण तालुक्यातील केकत जळगावमध्ये सुमारे अडीचशे विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाली आणि आता विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असून बिस्किटाचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत.
छत्रपती संभाजीनगरच्या मिनी घाटीमध्ये दाखल करण्यात आलेल्या सात विद्यार्थ्यांची प्रकृती आता स्थिर आहे. केकत जळगावमधील झेडपीच्या विद्यार्थ्यांना पोषक आहार म्हणून दर शनिवारी बिस्किट वाटप करण्यात येतं. मात्र बिस्किट खाल्ल्यावर शनिवारी रात्री दोनशे त्रेपन्न विद्यार्थ्यांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर विद्यार्थ्यांना डिस्चार्ज देण्यात आला. मात्र रात्री काही विद्यार्थ्यांना पुन्हा त्रास व्हायला लागला, त्यामुळे त्यांना मिनी घाटीत दाखल करण्यात आलं.
आपले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणले आपण काय करू, सगळेच मुलांना घेऊन जाऊ आणि त्यांना चेक करू आणि पुन्हा घेऊन येऊ. अशा पद्धतीत आम्ही पाचोडला आणले. त्यापैकी एकशे शहाऐंशी विद्यार्थी आम्ही आणले. त्यापैकी दहा पंधरा विद्यार्थ्यांना थोडासा त्रास होत होता, त्यांना सलाईन वगैरे गोळ्या वगैरे देऊन सर्वांना सुट्टी देण्यात आली. आणि परत सकाळी थोडासा त्रास होता म्हणून आपण सात विद्यार्थ्यांना घाटी या आपल्या चिकलठाणा हॉस्पिटलला आपण आणलेला आहे. त्यांची प्रकृती अतिशय उत्तम आहे.
दोनशे त्रेपन्न विद्यार्थी आपल्याकडे अ, बिस्किटे खाऊन, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बिस्किटे खाऊन विषबाधा झाल्यावर आपल्याकडे उपचारार्थ दाखल झाली होती. त्यापैकी दोनशे त्रेपन्न लोकांपैकी एकशे त्रेपन्न लोक आपण अ, आंतररुग्ण केली होती आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना बाहेर रुग्ण करून त्यांना घरी पाठवण्यात आले होते.
विद्यार्थ्यांनी बिस्किटं खाल्ल्यानंतर लगेचच त्रास व्हायला सुरुवात झाली होती, अशी माहिती पालकांनी दिली आहे.
काल शाळेत बिस्किट खाल्ल्यामुळं त्याला काहीच झालं नाही. आज अ, आणला मी सकाळी त्याला थोडी मळमळ चक्कर यायला लागली म्हणून, तर आता ते दवाखान्यात आहे, क्लिअर झाला ते सलाईन गिलाईन लावल्यामुळं.
त्याला गोळी दिली डॉक्टरनी.
खासदार संदीपान भुमरे यांनी या प्रकरणाची दखल घेत डॉक्टरांशी संवाद साधला, तसंच विद्यार्थ्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली.
नमुने वगैरे सगळे पाठवलेले आणि बिस्किटाची जी आपण जी डेट म्हणतो, एक्सपायरी डेट, ती चोवीस आहे, म्हणजे आपल्या हा, त्याच्यामुळं ते काही विषय नाही. पण आता नेमकं झालं कशामुळं, हे घडलं कसं, त्याची चौकशी होईल.
बिस्किटांची एक्सपायरी डेट उलटलेली नव्हती, मात्र असं असतानाही विद्यार्थ्यांना कशामुळे त्रास झाला हे आता बिस्किटांच्या नमुन्यांचा अहवाल समोर आल्यावरच स्पष्ट होईल. अविनाश कानडजेसह bureau report, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
आणि बातमीसोबतच वेळ झाली आहे नमस्ते महाराष्ट्रामध्ये आत्ता इथेच थांबण्याची. नमस्कार.